विद्युत तार तुटून मोसंबी झाडाचे नुकसान. मंठा तालुक्यातील हेलस शिवारास गट क्रमांक 144 मध्ये सोपान रावसाहेब खराबे यांच्या शेतात 5 वर्ष जतन केलेली मोसंबीची बाग विद्युत तार तुटून मोठी आग लागून या आगीमध्ये मोसंबी झाडाचे मोठे नुकसान झाले आहे. या 37 मोसंबीची झाड आगीत होरपळून जळून गेली. शासनाने लवकरात लवकर पंचनामा करून नुकसान भरपाई करावी अशी मागणी शेतकरी सोपानराव खराबे यांनी केली आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
माझं नाव कृष्णा सोपान खराबे, मुक्काम पोस्ट हेलस, तालुका मंठा, जिल्हा जालना. 16 तारखेला दुपारी 1 वाजता महावितरणचा इदलचे 2 तार तुटून खाली इथं जाळ लागलेले आहे आमच्या बागाला. यामध्ये 37 झाडे जळून खाक झालेली आहेत. याचा तलाठी पंचनामा झालेला आहे. तसेच तहसील कार्यालयामध्ये तो पंचनामा दाखल केलेला आहे. लेखी निवेदन आणि तक्रार MSEB Mantha येथे केलेली आहे. तरी शासनाने लवकरात लवकर आम्हाला याची नुकसान भरपाई करून द्यावी ही नम्र विनंती.